आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
शिवसेनेच्या सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका क्षेत्र तसेच मिरज पूर्व भागातील चार जिल्हा परिषद गटांची जबाबदारी पक्षाचे नेते मोहन वनखंडे यांच्याकडे देण्यात आली आहे. शहरी व ग्रामीण भागातील मोहन वनखंडे यांचा संपर्क, मिरज मतदारसंघाच्या राजकारणातील त्यांचा प्रभाव या गोष्टी पाहता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मिरज मतदारसंघात शिवसेना ताकदीने उतरणार असल्याचे यामुळे स्पष्ट झाले आहे. मोहन वनखंडे यांच्याकडे प्रभारी महानगर प्रमुख पदाची म्हणजेच सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेसोबत कोल्हापूर, भोसे, म्हैसाळ व मालगाव जिल्हा परिषद गट जबाबदारी सोपवण्यात आली आहे. वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व शिवसेना पक्षप्रमुख तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार निवड करण्यात आली असल्याचे मोहन वनखंडे यांनी सांगितले. मिरज शहरासह ग्रामीण भागात मोहन वनखंडे यांचा व्यापक संपर्क आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत ते विरोधी पक्षांचे संभाव्य उमेदवार आणि मतदारसंघातील प्रबळ दावेदार नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात होते. शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर त्यांनी महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने शहरी भागात पक्षबांधणी व चाचपणी सुरू केली होती. मिरज मतदारसंघातील म्हैसाळ, मालगाव व कोल्हापूर हे तीन विधानसभा मतदारसंघ मागासवर्गीय स्त्री राखीव आहेत, तर भोसे जिल्हा परिषद गट खुल्या प्रवर्गासाठी आहे. मोहन वनखंडे यांचा मतदारसंघातील राजकीय प्रभाव लक्षात घेता त्यांच्याकडे महानगरपालिका क्षेत्रासोबतच ग्रामीण भागातील जिल्हा परिषद गटांची जबाबदारी देण्यात आली आहे. मिरज विधानसभा मतदारसंघात शिवसेना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ताकदीने लढवेल असा अंदाज यामुळे व्यक्त केला जात आहे. मोहन वनखंडे यांच्या निवडीमुळे शिवसेनेच्या गटामध्ये उत्साह दिसून येत आहे, तर शिवसेनेने वनखंडे यांच्या निवडीने प्रतिस्पर्ध्यांसोबतच मित्रपक्षांनाही धक्का दिला आहे. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी मोहन वनखंडे यांची शिवसेनेच्या महानगरपालिका व जिल्हा परिषद गटांच्या प्रमुखपदी निवड झाल्यानंतर त्यांना शुभेच्छा दिल्या. शिवसेनेचे सचिव संजय मोरे यांच्या हस्ते वनखंडे यांना निवडीचे पत्र देण्यात आले. सचिव मोरे यांनीही त्यांना शुभेच्छा दिल्या.